नमस्कार मित्रांनो, मैदान चालू आहे गिडेगाव, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आणि त्या मैदानामध्ये आत्ता 40 गट पळालेत. त्या 40 गटामध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झालेत, चला बघूया. 1 ते 10चे निकाल मी तुम्हाला सांगितलेले आहेत. आता सांगतोय तुम्हाला 11 ते 40चे निकाल. 11मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी संदीप भाई यांचा देवा आणि छत्रपती संभाजीनगरकरांचा शेरा, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 12चा निकाल. 12मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी बबलू शेट यांचा वजीर पळाला आणि चाळीसगावकरांचा चिंग्या शेट पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 13चा निकाल. 13मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी शेट्टी फॅन्स शनी शिंगणापूर या गाडीचा सुंदर नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 14चा निकाल. 14मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी छत्रपती संभाजीनगरकरांच्या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. देवा आणि महाराजची गाडी सेमीसाठी पात्र. 15चा निकाल. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी पक्षा आणि नंदू शेठ ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. गट क्रमांक 16चा निकाल. 16मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी भुंगा आणि मथुर ही गाडी सेमीसाठी पात्र. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक 17चा निकाल. 17मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी विराट शेठ आणि बाजीची गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 18चा निकाल घेतोय. 18मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी मंत्रम आणि बैजा या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. 19चा निकाल. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी करण आणि नाणेगावकरांचा लक्षा 5151 या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 20चा निकाल. 20मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. त्यामध्ये सामना निकाल झालेला आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी आणि त्या तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी यांना सामना निकाल. गट क्रमांक 21चा निकाल. तास क्रमांक 7मध्ये धावलेली गाडी छोटू ड्रायव्हर कोराळेकर आणि छोटू ड्रायव्हर कोराळे नव्हे, ते छत्रपती संभाजीनगरचे गाडी ड्रायव्हर आहेत. त्यांनी सलग चौथी गाडी जी आहे ती सेमीसाठी पात्र केलेली आहे. गट क्रमांक 22चा निकाल. सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी सोन्या आणि रुद्रा ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक 23चा निकाल. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी VIP Rana आणि त्याच्यासोबत पळाला संतोष तोडकर यांचा साई 1111. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 24चा निकाल. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी गांधेलीकरांचा सर्जा पळाला आणि त्याच्यासोबत गुरु पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 25चा निकाल. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी शाकीर पठाण यांचा घरचा साज पळाला आज राजा आणि सम्राटचा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 26चा निकाल. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी चिक्या 8884, तसेच त्याच्यासोबत वडगावकरांचा सोन्याभाई पळाला 50-50. हा सोनारपाड्याचा सोन्या नव्हे, तर तो वडगावकरांचा सोन्याभाई 50-50 आहे. 27चा निकाल आहे. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी नकऱ्या आणि पतंग ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला.
गट क्रमांक 28चा निकाल. सुंदर अशी गाडी पळाली. छत्रपती संभाजीनगरकरांचा अर्जुन आणि मथुरची गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी सेमीसाठी पात्र. हा मथुर आपला बिंजोरचा बादशाह नव्हे आणि हा अर्जुन तो पण नव्हे, दुसरा आहे अर्जुन हा. गट क्रमांक 29चा निकाल. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी राणा ग्रुप छत्रपती संभाजीनगर या गाडीचा 1 नंबराला सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 30चा निकाल. 30मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी आपल्या इथून बैल गेलेला छत्रपती संभाजीनगर तसेच अहिल्यानगर या ठिकाणी जे मैदान चालू आहे त्या मैदानामध्ये शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या गटपास झालेला आहे आणि सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीकरांनी ही गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे. 31चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी जळगावकरांचा संग्राम आणि त्याच्यासोबत साई पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 32चा निकाल. तास क्रमांक 8 वरून धावलेली बटलर आणि भुंगा डॉन या गाडीचा 1 नंबराला सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. 33चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी आदत किंग बालाजी आणि त्याच्यासोबत बैल या नावाचा बैल पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 34चा निकाल. तास क्रमांक माहीत नाही, परंतु उमगर आणि मथुर या गाडीचा 1 नंबराला सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. मथुर नावाची खूप बैल आहेत बरं का तिकडे. 35चा निकाल. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी करंजगावकरांचा नेवासा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. 36चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी सिल्लेगावकरांचा साई आणि पठाण ही गाडी सेमीसाठी पात्र. 37चा निकाल आहे. गट क्रमांक 7 वरून धावलेली गाडी तास क्रमांक 7 वरून धावलेली पाचवी गाडी सलग सेमीसाठी पात्र केलेली आहे छोटू ड्रायव्हर यांनी. 38चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी मन्याभाई आणि पुसेगावकरांचा हिंद केसरी असलेला सुलतान पळा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. 39 40 पेंडिंग आहे. हे होते 1 ते 40चे निकाल आणि नक्कीच बघूया 57 गट पळणार आहेत आणि नक्की 4 वाजता फायनल आहे. धन्यवाद.